शिस्त, नियोजन, व्यवस्थापन, ध्येयवाद, राष्ट्रप्रेम, बलिदान, प्रेरणा, सेवा, निष्ठा असं सर्व गुणांनी युक्त असे शिवचरित्र जीवनाच्या सर्व प्रसंगात आपणास प्रेरणादायी असते, असे मत शिवजन्म उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणात बोलताना विस्तार अधिकारी मंजुषा साळुंके यांनी व्यक्त केले. माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे सिन्नर भूषण सूर्यभानजी गडाख प्राथमिक विद्यालय पंचाळे या विद्यालयात शिवजन्म उत्सव सोहळ्याप्रसंगी हा वेगळा सोहळा संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी राजगड, रायगड, पुरंदर, लाल महाल, शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळा या किल्ल्याची प्रतिकृती तयार करत शिवरायांच्या काळात असणारी ग्रामव्यवस्था, पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम, परकीयांपासून शेतमालाचे, मनुष्यवस्तीचे रक्षण व्हावे यासाठी राबवण्यात आलेली सुरक्षा हे सर्व प्रतिकृतीतून दाखवून दिले. त्यात प्रथम क्रमांक अथर्व शिंदे तर द्वितीय क्रमांक शिवांश थोरात या विद्यार्थ्यांनी पटकावला. बक्षीस वितरण शिक्षण विस्तार अधिकारी मंजुषा साळुंखे, ज्येष्ठ शिक्षक RS Gadakh, प्राचार्य विलास पवार, कॉलेज विभाग प्रमुख प्रवीण शेलार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे सचिव राजेश गडाख यांच्या संकल्पनेतून साजरा झालेल्या महोत्सवासाठी या प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक नवनाथ थोरात, सहाय्यक शिक्षक नलिनी लोखंडे, मयुरी हिवर्डे, विनायक पगार, शीतल नाचगड, अंजली डुमरे, पूजा जगदाळे, सायली जाधव, लता बेलोटे या सर्वांनी मेहनत घेतली. vedhnews साठी प्रतिनिधी दीपक जगताप, सिन्नर.